इंद्रायणीचं पसायदान. सतरा एप्रिल. वात्सल्याचा सूर. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक श्रीमती निशिगंधा मिलिंद जोगदंड. कविता म्हणजे आयुष्यातल्या वात्सल्याचा प्रसव होय. वात्सल्य म्हणजे माणसाच्या डोळ्यातलं, मनातलं, आतड्यातलं भरून येणारं आभाळ. ज्यांच्या आयुष्यात आभाळ नसतं त्यांच्या आयुष्यात आकाश नसतं. आकाशाची उणीव म्हणजे आनंदाची उणीव. कविता म्हणजे आयुष्यातल्या अनंताची वात्सल्यपूर्ण अभिव्यक्ती असते. आयुष्यातल्या अनंताला निश्चित मातीचा आधार असतो. कविता ही लिहिण्यापेक्षा जगण्याची बाब अधिक असते. कविता एक वेळ लिहिता आली नाही तरी चालेल, पण ती जगता आली पाहिजे. जे आधी कविता जगतात आणि नंतर ती लिहितात त्यांची कविता अजरामर ठरते. वात्सल्यपूर्ण प्रेम, वात्सल्यपूर्ण भक्ती ह्या भावनांच्या तरल पातळीवर सूक्ष्मतेनं जगलेल्या कवितेला आत्मीय सुगंध असतो. कवितेबद्दल चिंतनाचा हा सूर महाकवी सूरदास यांची कविता अनुभवताना लागतो. सूरसागर हा त्यांचा काव्यग्रंथ जरी श्रीमद भागवतावर आधारलेला असला तरी तो मौलिक वाटतो, कारण सूरदास ह्यांनी आपल्या कवितेसाठी वात्सल्याची निवड केली की वात्सल्याने अभिव्यक्त होण्यासाठी सूरदासांची निवड केली असा प्रश्न सुगंध सूरदास यांची कविता वाचताना निर्माण होतो. ह्या प्रश्नसुगंधानं आपल्या वाचनपेशी सुखावतात. सूरदासांच्या वात्सल्यरसात न्हावून निघतात. सूरसागरमधल्या शृंगाराचा आत्मा वात्सल्याचा आहे. हा अनोखा अनुभव आपल्याला स्तिमित करून जातो. वात्सल्य आणि शृंगार ह्यांचे असे अनोखे भावबंधन साहित्याच्या निर्मितीचा नवा मानक निर्माण करते आणि साहित्याच्या समीक्षेला नवी दृष्टी देते. जे साहित्य समीक्षेचं पोषण करते, तिला समृद्ध करते आणि जे साहित्य समीक्षेला नव्या व्याख्या, नव्या संकल्पना, नवे निकष प्रदान करते ते साहित्य मौलिक साहित्य असते. ही साहित्याची नवीन व्याख्या सूरसागर वाचताना गवसते. सूरदासांच्या कवितेचे वात्सल्य आणखी एका वेगळ्या अर्थानं जाणवतं.
वात्सल्य नेहमी पूर्णत्वाला जन्म देत असतं, पूर्णत्वाला पूर्णपणे भरवत असतं. पूर्णत्वाचा सर्वांगीण विकास हा वात्सल्याचा ध्यास असतो. सूरसागरमधला प्रश्न सूक्ष्मतिसूक्ष्म पातळीवर सुद्धा आपल्या सर्वांगीण परिपूर्णतेनं अगदी सहजतेने आपल्याला सम्यक दर्शन देतो. सूरदासांच्या कवितेचे वात्सल्य आणखी एक वेगळ्या अर्थानं प्रत्ययाला येतं. पिया बिनु सापिन कारी राती, कहाँ केरो बैरन भई, निंदिया निमिष न और सही, ह्या त्यांच्या काव्यपंक्तींनी काही हिंदी कवींच्या अनेक कवितांचं पोषण केलं आहे. खरं तर सूरदास ह्यांच्या कवितेचं असं शोषण व्हायला नको होतं. समीक्षेच्या दृष्टिकोनातून साहित्य लिहू नये, तर साहित्यानं समीक्षेला नवी दृष्टी द्यावी. हा सृजनांच्या वात्सल्याचा सूर आज सूरदास जयंतीच्या निमित्तानं साहित्य क्षेत्राला पुन्हा एकदा सापडावा, त्यासाठी आपल्या साहित्यानं सूरदास सतरा एप्रिल चौदाशे अठ्ठ्याहत्तर ह्या सूरदासाच्या जन्मदिनापासून अभ्यासावा.